shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागापूर एम I D सीतील लामखेड चौकात साहिब बेकरीजवळ टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत एम I D C पोलिसांनी मटक्याचे साहित्य जप्त केले. या प्रकरणी बाळासाहेब धनराज भालेराव यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात महानगरपालिकेच्या मालमत्ता कर व पाणीपट्टीची विक्रमी वसुली झाली. वर्षभरात बहात्तर हजार सहासष्ट करदात्यांनी कर भरला असून एकसष्ट पूर्णांक अठरा कोटींची वसुली झाली आहे. शास्ती माफी योजनेत सोळा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी करदात्यांनी लाभ घेऊन सतरा पूर्णांक अठरा कोटींचा कर भरला आहे. त्यामुळे वर्षभरात ऐंशी हजार अठ्ठावन्न कोटींच्या वसुलीची नोंद होऊन एकोणवीस पूर्णांक एकोणचाळीस कोटींची सवलत देण्यात आली व एकसष्ट पूर्णांक अठरा कोटी रुपये महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा झाले आहे. प्लॉटचे पेपर न आल्याचा राग मनात धरून घरी बोलवून घेत महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना रविवारी स्टेशन रोड परिसरात घडली. अफिया अहमद अली शेख असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी सलमान शकील मनियार, परवीन शकील मनियार, सुफियाना मनियार यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला आहे. शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या जेवणाची वेळ शासनाने निश्चित केली आहे. जिल्हा रुग्णालयात कॅन्टीनची सुविधा नसल्याने बहुतांश कर्मचाऱ्यांना स्वतःच्या टेबलवरील फायली बाजूला सारून जेवण करावे लागते. रुग्णालयातील गोळ्या, औषधांचा वास, अस्वच्छता, विविध प्रकारचे रुग्ण, नातेवाईकांची गर्दी, त्यामुळे कर्मचाऱ्यांची जेवणासाठी हेळसांड होते. कापड बाजारात जिल्हाभरातून ग्राहक खरेदीसाठी येतात, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे. कापड बाजारातील व्यापाऱ्याच्या मुलीला मारहाण करणाऱ्यावर पोलिसांनी जुजबी कारवाई केली, त्यामुळे लगेचच जामीन झाला आहे. मात्र पुन्हा दहशतीची कृती केल्यास त्यांना धडा शिकवला जाईल. कापड बाजार हातगाडी मुक्त करू असा गंभीर इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.